शहादा येथे आर्टिका कार घरात घुसल्याने तिघे जखमी एक गंभीर शहादा तालुक्यातील मनराद गावाजवळ अंकलेश्वर बरहाणपूर महामार्गावर एच एकोणचाळीस एजे अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी क्रमांकाची सुझुकी आर्टिका कार रस्त्यालगतच्या एका घरात घुसल्याने भीषण अपघात झाला या अपघातात तिघे जण जखमी झाले असून राहुल विठोबा कोळी यांची प्रकृती गंभीर आहे सुदैवाने कोणतेही जीवितहानी झाली नाही अपघातानंतर तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले आणि जखमींना मोहिता येथील ग्रामीण आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले त्यानंतर राहुल कोडी यांना खासगी रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते या घटनेमुळे मंदरत गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते स्थानिक रहिवाशांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली तर पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क